जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत, हायरी घे बिनीवरती धाव मज सांगून गेले भीमराव. या वाक्यांची घपलत झाली भाऊ. या ठिकाणी बरेचसे बुद्धिवान मंडळी आहेत, आमचे गायक मंडळी आहेत, कलावंत मंडळी आहेत, लेखक आहेत माझ्यापेक्षा सिनियर. या ठिकाणी रवी भद्रे साहेब दिसले दिस आहेत का? भद्रे साहेब, रवी भद्रे माझ्यापेक्षा विद्वान, माझ्यापेक्षा गायक मंडळी सुंदर, माझ्यापेक्षा कवी सुंदर आहेत, अभ्यासक सुंदर आहेत. जगबदल घालून घाव मध्ये सांगून गेले भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत, आणि झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती धाव मध्ये सांगून गेले भीमराव. या वाक्याचा अपभ्रंश झाला. काही लोकांनी काय अर्थ काढला, काही लोकांनी काय अर्थ काढला. काही लोक म्हणले बाबासाहेब अण्णाभाऊंचा गुरु आहेत, काही लोक म्हणले अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना गुरु मानलं, काही लोकांनी धर्मांतराचा अर्थ काढला बाबासाहेबांनी. परंतु अण्णाभाऊंनी विचार मांडलेला आहे, विचार. तो विचार देशभक्त घोटाळे नावाच्या पुस्तकात आहे. पुस्तक वाचा, माझी विनंती आहे तुम्हाला. देशभक्त घोटाळे नावाचा फकड्या महार, त्याच्यात कल्पना लिहिली अण्णाभाऊंनी, कल्पना फकड्या महार, देशभक्त घोटाळे पुस्तकाचं नाव आहे. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला ऐरावत. ऐरावत म्हणजे हत्ती, हत्ती म्हणजे गजाचं मुख, गजाचं मुख म्हणजे गणपती, गणपती म्हणजे महादेवाची अवलाद, महादेव म्हणजे महात्मा बसवेश्वराची अवलाद, महात्मा महात्मा बसवेश्वर म्हणजे लिंगायत, महात्मा बसवेश्वर म्हणजे लिंगायत वाणी. आणि महात्मा बसवेश्वर अनुभव मंडप नावाच्या पुस्तकात लिहितात, मी पुत्र त्या चनय्या मांगाचा. हे अण्णाभाऊंनी सांगितले. अण्णाभाऊंच्या वाक्याचा अर्थ डिग्री झालेल्या माणसाला पीएचडी करावं लागतं हो, साध्या माणसाला हे सुटत नाही कोडं, ते तितकं तितकं हलकं कोडं न होईल. गणित गणित तज्ञ माणसाला सुद्धा हे कोडं सुटत नाही. हे अण्णाभाऊंनी सांगितलंय. आणि दुसरं एक वाक्य सांगतो भाऊ, माझ्यापेक्षा मोठी माणसं आहेत, परंतु माझ्या अभ्यासानुसार किंवा कदाचित माझं चुकत असेल, क्षमा असावी, माझ्या बुद्धीनुसार बाबासाहेब म्हणले होते मी अजन्म विद्यार्थी आहे. पटते का सगळ्यांना? सगळ्यांना पटते? बाबासाहेब म्हणले होते मी अजन्म विद्यार्थी आहे.
म्हणून बाबासाहेबांनी कोणाचं शिष्यत्व किंवा गुरुत्व स्वीकारले नाही. बाबासाहेब गुरु मानले महात्मा फुलेंना, परंतु शिष्य स्वीकारले नाहीत. म्हणून अण्णाभाऊ आणि बाबासाहेब गुरु शिष्य होऊ शकत नाहीत. एका विचाराची माणसं होतात. गाडेकर साहेब, गुरु शिष्य नाही, चुकीचा संदेश सांगू नका. का एकोणीसशे वीस ला बाबासाहेब या देशाच्या जागतिक क्रांतीच्या वाटेवरती होते, जागतिक. त्या दिवशी अण्णाभाऊंचा जन्म झाला आहे की नाही? म्हणून बाबासाहेबांचं आणि अण्णाभाऊंचं गुरु शिष्यांचं नातं नाही. अण्णाभाऊ बाबासाहेबांच्या प्रेरणेला, बाबासाहेबांच्या विचाराला प्रेरित झाले आणि सांगितले अण्णाभाऊंनी की बाबा रे, या जगाला जर बदलायचं असेल तर बाबासाहेबांच्या विचाराचा घाव पाहिजे, आहे की नाही? हा मुद्दा सांगितलाय. कृपया कवींनी, गायकांनी, अभ्यासकांनी कुठल्याही वाक्याचा अपभ्रंश करून पब्लिकमध्ये काही पेरू नये, माझी विनंती आहे. एका कवीने फार सुंदर गीत लिहिले, त्याच्यामध्ये लिहिले होता भीमाचा चेला. इथे बाबासाहेबांचा अपमान केला आणि अण्णाभाऊंचाही अपमान केला. कवी संकल्प गोळे, संकल्प गोळेने गीत गायले साहेब. पिवळा झेंडा घेऊन अण्णाभाऊ रशियाला गेले आणि दुसऱ्या वाक्यामध्ये, दुसऱ्या गाण्यात लिहिलेलं आहे, होता भीमाचा चेला, भीमाचा चेला पिवळा घेऊन रशियाला झेंडा जात नाही. जाते का हो? म्हणून हा बाबासाहेबांचा अपमान आहे. बाबासाहेबांचा अवमान करू नये कोणी, माझी विनंती आहे. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, परंतु मला सुचते, माझं काम आहे. बाबासाहेब म्हणले होते, तू ज्या जातीत जन्मलास त्या जातीचं तुला देणं घेणं लागते. आणि म्हणून मी चाळीस वर्षापासून विचार पेरतो साहेब, विचार. गाणं म्हणत नाही, गाणं माझ्यापेक्षा सुंदर माणसं म्हणतात, परंतु मागायला वेळ आहे, वारं खेळायचं आहे, मागायला झापड आहे. चाळीस वर्षात मी कुठल्याच स्टेजवरती गेलो नाही, मला कोणीच कार्यक्रमाला लावलं नाही. का? त्याचं कारण हे आहे, मी सत्य बाब फॅक्ट सांगतो आणि माझा विचार त्यामुळे काही लोकांना पटत नसेल, म्हणून मला इतर समाजाच्या लोकांनी स्टेजवरती बोलवलं नाही. मांगांच्या लक्षात असावं, मांगांना सूचना करतोय मी, मला आतापर्यंत कुठल्या स्टेजवरती बोलवलं नाही साहेब. मी फक्त आणि फक्त अण्णाभाऊसाठीच्या स्टेजवरतीच गाणं म्हणतो. ही बाब तुमच्या लक्षात असावी. का मी कोणाचं वाईट केलेली नाही, पण इतिहासातल्या नोंदी पुस्तक वाचून खऱ्या सांगतो. माझ्याकडे डिटेल पुरावे आहेत त्याचे, आणि तुम्ही पुस्तक वाचावं. बाबासाहेब अज्ञानी असते तर जगाची क्रांती झाली नसती साहेब.
बाबासाहेब जागतिक विद्वान होते म्हणून या जगाचा कायापालट झाला, जगाचा बदल झाला. अडाणी माणसानं गधों के पीठ पर वकालत का दफ्तर रख दिए तो गधे वकील नहीं होते, है की नाही? अडाणी माणसाच्या ना- आणि मातंग समाज पंच्याहत्तर टक्क्याच्या वरी अज्ञानातच गर्तेत आहे, अज्ञानाच्या, म्हणून ह्या भानगडी होतात, आहे की नाही? म्हणून बाबासाहेबांच्या विचाराला अण्णाभाऊ प्रेरित झाले, परंतु गुरु शिष्याचं नातं सांगू नये कोणी. बाबासाहेबांना त्रिवार वंदन आहे, कोटी कोटी वंदन आहे बाबासाहेबांना. बाबासाहेबांच्या जन्मामुळे तुम्हाला मला इथं बसता आलं, मला उभं राहून तुम्हाला विचार मांडता आले, सांगता आले. बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन आहे. मार अण्णाभाऊंचा फोटो लावतील नाही लावतील तो भाग वेगळा, पण अस्सल मानाच्या माणसाला माझं नम्र निवेदन आहे, विनंती आहे, कृपया आपल्या घरातला महादेवाचा फोटो काढा, बाबासाहेबांचा फोटो आपल्या घरात लावा. आपल्या पिढीचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, है की नाही? म्हणून भीम विचाराला अर्पण केली, भीम विचाराला फकीरा अर्पिली, सांगतो आज रे गाडेकर, सांगतो आज रे गाडेकर, नाव अण्णाच गोंदून ठेवा काळजाच्या देठावर. अण्णाच्या लेखणीला होती धार, अण्णाच्या लेखणीला होती धार, दिशी फकीराच्या पानावर, दिशी फकीराच्या पानावर, नाव अण्णाच गोंदून ठेवा काळजाच्या देठावर, गोंदून ठेवा काळजाच्या देठावर, नाव अण्णाच गोंदून ठेवा काळजाच्या.